Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल येण्याअगोदरच महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या मागे यंत्रणेचे भोंगे सुरू झाले आहेत. सुपा व पारनेरमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेवरील अतिक्रमण येत्या सात दिवसात काढून घेण्याचे आदेश जारी करण्यात आले. यामध्ये निलेश लंके यांचं संपर्क कार्यालय सुद्धा असल्याचं सांगण्यात येत आहे. सोळा मे रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने नोटीस जाहीर करण्यात आली आहे. सुपा व पारनेरमधील जवळपास ऐंशी ते नव्वद सर्वसामान्य व्यावसायिकांच्या व्यवसायावर आता हातोडा पडणार आहे. सर्व व्यावसायिकांना येत्या सात दिवसात अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना नोटिसीद्वारे देण्यात आल्या आहेत. सात दिवसात अतिक्रमण निघाले नाही तर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं ही नोटीस यामध्ये सांगण्यात आलंय. दरम्यान सुपा व पारनेरमधील ज्या व्यावसायिकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत त्यापैकी अनेक जण हे निलेश लंके यांचे समर्थक असल्याचं समजतंय. यामुळे या कारवाई संदर्भात निलेश लंके काय भूमिका घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.